आहे पूर्ण लक्षात घ्या. लोक घाबरताय तिथे बोलायला. कसली गुंडगिरी, कोणाची गुंडगिरी, कोणाच्या जीवावर चालली आहे, कोण आहे त्यांचे बॉस? येऊ द्या ना समोर, आम्ही येतोय नगरमध्ये, आलेलो आहे. तुमचा संग्राम असेल ना तर आमचा महासंग्राम आहे, लक्षात घ्या. आमच्या आसपास फिराल तर याद राखा. मी तर म्हणेन शिवसेनेने इथे एक मोहीम राबवायला पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या जागा जमिनी जबरदस्तीने घेतलेल्या आहेत ताब्यात, त्यांना आवाहन करा शिवसेनेच्या कार्यालयात या आणि माहिती द्या. एक दिवस ठरवा, एक दिवस ठरवा, या दिवशी सगळ्यांनी आपली कागदपत्र घेऊन आमच्या पक्ष कार्यालयात या, शिवसेना कार्यालयात या, ते गोळा करा आणि तो मोर्चा घेऊन हे सगळे कागदपत्र त्या पोलीस प्रमुखाच्या टेबलावर आपटा, नाही तर गृहमंत्र्याच्या टेबलावर आपटा. हे तुमचं राज्य, पण हे राज्य जाणाऱ्या लक्षात घ्या, हे राज्य टिकणार नाही. हे राज्य आऊटघटकेचं आहे, हे पापातून निर्माण झालेलं राज्य आहे. आणि नगरमध्ये मी खास करून हे सांगायला आलेलो आहे, आतापर्यंत हा जिल्हा सम्राटांचा, मग हा सम्राट किंवा तो सम्राट, पण आता या सम्राटावर शिवसैनिकाचं, सामान्य माणसाचं राज्य येईल.